नर्मदे हर. आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर, आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा तेवीसवा दिवस. आज आम्ही रात्री मुक्कामाला होतो मणी नागेश्वर मंदिरात. तिथून आता आम्ही पुढच्या मार्गाला जातोय. नर्मदे हर.
तिथलाच आवाज येतोय.
सकाळी सकाळी परिक्रमावासी आता निघाले आहेत आपल्या पुढील मार्गासाठी. काही परिक्रमावासी मागे राहिले, त्यांची वाट पाहत आहेत.
आलोच म्हणते ना, दिसत असत नाही.
सकाळी मोर कुठे गेले? बाकी बाकी गेले राव, एकच झाले, बाकी सगळे झुडपात गेले. एक चार पाच चार पाच मोर होते सकाळ सकाळी, ते तिकडच्या शेतात आहेत.
बाहेर हवा वापस म्हणतो. अगं तो रस
शॉर्टकट आणि शेतीचे रस्ते क्रॉस करताना अशा तारांवर थोडं लक्ष ठेवावं लागतं.
खाली खाली तारा बघा, करंट असतो.
प्रत्येक शेतात तार लावलेलं असतं. I think current असावं त्याच्यात, ते सांभाळून आपल्याला जावं लागतं. आणि अशा आता शेतातून मार्गातून केळीच्या पानातून हा रस्ता आहे. नर्मदे हर.
ते काही खाली आहे, मी खालची सांगते मागं तर आणि पुढं ना उतरायला रस्ता होता तिकडं.
स्लिप मारावे.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा तेवीसवा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत गुजरातमधील
आजचा रस्ता असा थोडा स्लिपरी आहे. आज अशा पद्धतीने परिक्रमावासी. नर्मदे हर.
नर्मदे.
आणि खालून असा पूल आहे,
परिक्रमावासी जे आहे ते अशा खडतर मार्गातून उतरून परिक्रमा परिक्रमावासी आहे.
असा रस्ता आहे आजचा खडतर एकदम. हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा तेवीसवा दिवस, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज असा रस्ता भेटलेला आहे सकाळी सकाळी, जो एकदम रिस्की आहे आणि त्या मार्गातून परिक्रमावासी जात आहेत.
चालत.
हा पुढे पण असा रस्ता आहे. नर्मदे हर. परिक्रमावासियांनी अशा काहीतरी खुणा बांधलेल्या असतात, त्याच्यावरनं आपल्याला रस्ते करतात. सगळे सकाळी सकाळी मोर फिरतायत, खूप सारे मोर आहेत, काही जंगलात आहेत.
बाहेर जे जे दिसतात त्यांना कॅप्चर करतोय. नर्मदे हर. अशा खुणा असतात केलेल्या, त्यांना फॉलो करत कंटिन्यू मार्ग घ्यायचा.
तुम्ही लास्टच थांबा.
<laughs> नर्मदे हर. असा परत एक रस्ता आलाय जंगला जंगलातून, शेतीच्या कडातून. परिक्रमावासी सावकाश.
नर्मदे हर.
नर्मदे हर आजी.
नर्मदे हर. अरे दलदल आहे तिथे. हा होय.
शॉर्टकटचा शॉर्टकट रस्ता वापरून चढ उताराचा होता म्हणून येऊन परिक्रमावासी इथं बसले इथं आरामासाठी.
कभी मिलता है कभी नहीं मिलता बाबा.
थकून जातं सकाळी सकाळी आणि आज आभाळ असल्यामुळे खूप सारी गरमी होते आणि जवळ समुद्र पण आलाय, थोडी आर्द्रता वाढली, बॉडी डिहायड्रेशन होत आहे.
आवाज आती दोन अरे आवाज. काय काय.
नर्मदे हर. सध्या घेऊन पुढे आल्यावर इथं भालोद गावात इथं एक दुकानवाले आहेत, जय महालक्ष्मी सिंह उसळ अशा प्रकारे दुकान आहे. तिथं पण ते चाय प्रसादी आणि बिस्किट देतात आपल्या परिक्रमावासियांसाठी. नर्मदे हर. भालोद गावातून चालून आल्यानंतर इथे नर्मदा परिक्रमा महाराज एक निशाणी दिली आहे, आयुष्यमान आरोग्य मंदिर. इथून आपल्याला उजव्या हाताला वाढायचं. इथे एक पुढे गाव आहे, त्या गावातून पुढचा रस्ता आहे. असं मेन रोड येतो एक डांबरी पगडंडीच्या मार्गानंतर असं या गावात पुढच्या गावात जाऊन मग विचारू. नर्मदे हर. इथे मातृपितृ स्मृती म्हणून त्यांच्या स्मरणार्थ एक असं बांधलं गेलंय आणि पक्ष्यांना दाना त्याच्यात टाकलंय पक्षींच्या भोजनासाठी. आणि इथं पुढे आल्यानंतर असं मार्ग दिला आहे. गावाच्या आपण पाठीमागून आलोय, तिथून परत उजवीकडे वळून जायचंय. गावाच्या पाठीमागून आणि डायरेक्ट गावाच्या बाहेरच निघालोय. नर्मदे हर. सुजलाम सुफलाम गुजरात. अशा पद्धतीने शेतकऱ्याला पाणी पुरवठा आहे.
इथे पाणी शेतकऱ्यासाठी एवढं मुबलक आहे की चार इंची पाईपलाईन एकदम फुल असून असे दोन पाईपलाईन आहेत. म्हणजे पाणी किती मुबलक आहे तर शेतकऱ्याला. वीज मुबलक आहे, दिवसा वीज आहे. मी तर पाहतोय की मोस्टली दिवसात सगळीकडे सिंचाई चालू आहे. आणि आपल्या इथं रात्री पहाटी सिंचन, लाईट, कालव्यांची व्यवस्था थोडी कमी आहे. छान वाटलं इकडं. नर्मदे हर. परत थोडा पुढे आल्यानंतर विश्रांतीसाठी बसलेत परिक्रमावासी. मागून पण येत आहेत परिक्रमावासी आपले. ऊन खूप जास्त, आज डिहायड्रेशनचा खूप साऱ्या लोकांना त्रास होतोय, कारण ऊन जास्त असल्यामुळे डिहायड्रेशनचा खूप जास्त त्रास होतोय आणि वातावरण दमट, समुद्र जवळ असल्या कारणाने प्रॉब्लेम होतोय. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर आपल्याला एक गाव लागलंय. आता गावाचं नाव तर नाही सांगू शकत, पण आपण मागच्या साईडने एंट्री करतोय. या गावातून आपल्याला पुढे जायचंय. नर्मदे हर. इथे एक मंदिर आहे असं छानसं, आणि तिथे अन्नछत्र आहे. अन्नछत्र चालवतात ते महाराज. नर्मदे. आज पावणे अकरा वाजताच परिक्रमावासी आसन घेऊन बसलेत, कारण उन्हामुळे चालणं अशक्य आहे. खूप साऱ्या लोकांची तब्येत पण खराब झाली आहे. आराम पाहिजे. नर्मदे हर. आज दुपारची भोजन प्रसादी रामेश्वर मंदिर. या महाराजांनी पंगत देताना सगळ्यांना आपण पन्नास पन्नास रुपये देत आहेत. मैयाच्या हातात दिलेत. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे हरे.
दुपारची भोजन प्रसादी घेऊन आता आम्ही पुढच्या मार्गाला निघालोय. जगदीश मढी, झगडिया मढी.
नर्मदे हर. आणि इथे असं जुन्या काळातली घरं अशी दिसत आहेत. नर्मदे हर. जेवण करून थोडंच पुढे आलेलो आहेत. आमच्या परिक्रमावासींनी बॅगा उतरल्यात, सावली पाहून बसलेत, कारण या रस्त्याला काही सावली दिसत नाही म्हणून आहे. कारण जेवल्या जेवल्या लगेच निघाले होते. थोडासा आता हे करून निघतील. तर
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आता सावलीत निवांत
सावलीत येऊन बसल्यात माणसं
<laughs> आराम करतायत हा, उन्हातून थकून आल्यानंतर.
उन्हातून दमून. परिक्रमावासी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
असा रस्ता आहे. दोघं साईडला केळीची शेती, दोघं नाही तिघ साईडला. गुजरातमध्ये फलक सिस्टम लय भारी आहे. इथं फलक दिलाय नर्मदा परिक्रमा मार्ग, नर्मदा परिक्रमा रूट, मतलब म्हणजे गुजराती, हिंदी आणि इंग्लिश तिघ लँग्वेज मध्ये यांनी सोर्सचे फलक लावलेत. नर्मदे हर. इथे पुढे आल्यावर एक आश्रम आहे, श्री जगन्नाथ मंदिर, कुसुमेश्वर महादेव, मानवबा परिक्रमा मार्ग. पण आपल्याला आता भोजन प्रसादी झाली म्हणून आपण आता पुढच्या मार्गाला जाणार आहोत. आश्रमात तर काही जाणार नाही आहोत. चला तर जाऊयात पुढे, बघूयात काय काय प्रसंग येतात ते. नर्मदे हर. आल्यानंतर प्रत्येक उजव्या हाताला रस्ता लागतो, वळून आपल्याला त्या रस्त्याला जायचंय. तिथून एक तीन किलो तीन चार किलोमीटर आश्रम आहे, त्या आश्रमाला आपल्याला जायचं आहे आता. नर्मदे हर. चालून आल्यानंतर आपल्या मैया बाबाजी आराम करतायत. काहींचा आराम झालाय, ते आता मार्गाला लागतायत. झगडिया मढी, मढीचा आश्रम. नर्मदे हर. पुढे येऊन आता इथं आरामासाठी परिक्रमावासी थांबलेत आणि आपले सगळे परिक्रमावासी मागून आता हळूहळू सगळे इथं येत आहेत. नर्मदे हर. कड झाली, शांतता आहे खूप. परिक्रमावासी पुढे निघून गेले, मी थोडा माग राहिलोय. आज थोडे पाय दुखतायत, आज म्हणजे रोजच दुखतायत, रोजच सांगतोय.
आश्रम जवळ आलेला असावा आता. नर्मदे हर. पुढे चार मार्ग आहेत. एक इकडनं येतोय, एक समोरून येतो, एक इथून येतो. बोर्ड इकडं दिलेलं आहे, परिक्रमा मार्ग इकडंच आहे, पण इथंही कोणीतरी असं बोर्ड लावलाय. ते काय ते जरा समजून घ्यावं लागल. नर्मदे हर. ते आता उद्या आश्रमात गेल्यानंतर कळेल आपल्याला. इकडे आश्रम आहे, गुगलला चेक केलं तर अर्धा किलोमीटर दाखवतोय. नर्मदे हर. आश्रमही आलंय आणि मग याचा किनाराही आलाय.
नक्कीच मैयाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ तुम्हाला अजून वेगवेगळ्या पद्धतीने बघायला भेटतील. दुसऱ्याही मैया आहेत, त्यांचंही चॅनल आहे. मैया, आपलं नाव?
वैशाली पवार.
चॅनलचं पण हेच नाव.
Channel Hirabai one seven eight.
त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा.
मी सोलापूरची आहे.
सोलापूरचे आहेत. मैया, तुमचे काय अनुभव, कशी झाली परिक्रमा यात्रा?
खूप अनुभव आलेत मला तर. आता मी गेल्यानंतर कथन करेन.
नाही, अनुभव नका सांगू, पण कसं वाटलं आतापर्यंतचा प्रवास?
खूप सुंदर वाटलं मला.
छान वाटलं.
मी एकदा गाडीने केले होते, गाडीने केले होते, पण मला चालण्याची इच्छा झाली म्हणून आले.
एक मिनिट. हा,
माझ्या पायाला पूर्ण फोडा आलेले आहेत, सगळे फुटलेत, आता नीट झालेत. एक माझी मैत्रीण पाठीमागे राहिली, थोडीशी चुकली होती रस्ता, त्याच्यामुळे आम्ही थांबलो इथं.
कुठल्या प्रकारची अडचण?
अडचण काही आलेली नाही. अडचण आली तर आम्ही मैयाला पुकारलो,
एक मिनिट. नाही, चालू दे, चालू दे, मी स्टॉप केला.
मैयाला आम्ही पुकारलो, तिने मग कोणी ना कोणी आम्हाला मदतीसाठी पाठवले. घसरली ही तीन वेळा घसरून पडली निसरड्यावर, शूलपाणी जंगलातून वाचलो तिथं पण
म्हणजे एकटं जरी चाललं तरी काही त्रास नाही.
काही त्रास नाही. संध्याकाळ झाला थोडंसं घाबरतं जंगलामध्ये, पण आम्ही संध्याकाळ व्हायच्या आधी पटकन कुटिया वगैरे काहीतरी गाठ.
हा,
खूप सुंदर प्रेरणा आणि पूर्ण आपण स्वतःला बदलून टाकतो. आपण पूर्णच आपल्यात बदल होतो, आपल्या शरीरामध्ये, अंतर मनामध्ये पूर्ण आपण वेगळे होतो. म्हणजे आपल्या जे संसारामधून, दुनियामधून वेगळं आपण होतो. हा अनुभव सगळ्यात मोठा अनुभव आहे परिक्रमेचा. शुद्ध शुद्ध होतो आपण पूर्ण. आणि जे आपण हव्यासपोटी कशाच्या पाठीमागं लागलो असतो ते पूर्ण आपल्या डोक्यातून निघून जातो.
निघून जा.
काय आहे, कशासाठी आहे, आपण काय जगतोय, असं आपल्याला अनुभव येतात.
पहिली परिक्रमा गाड्याने कधी केली होती?
दोन वर्षापूर्वी
दोन वर्षापूर्वी. परिक्रमेचा प्रेरणा म्हणजे कसं काय?
पहिली पंधरा दिवसाची होती, पण आम्हाला वाटलं हे लोक आम्ही बघत होतो चालत आलेले. मग दोन वर्षानंतर माझी एक आहे मैत्रीण, ती म्हणली म्हणे चालत जायचं ना, नको बाई म्हणलं मला चालणं होत नाही.
ओके
तिचं एक महिना गेलं पुढं आणि मी पण निघाले. मग ते कशी निघाले, काय निघाले काय माहित नाही मला.
ओके.
मैयाचाच आदेश आला तुम्हाला.
हा.
मैया
मी हिच्या बरोबरच निघाले.
सोबतच सोबतच मैत्रिणी आहेत.
हो, सतरा होतो, दोघी आलो, सगळे फुटले, सगळे पुढे गेले.
फुटतातच.
पण हिला सोडून मी गेले नाही.
नाही.
म्हणजे प्रकृती जरा हे ना म्हणून.
नर्मदे.
परिक्रमा कधी घेतलेली होती?
दोन तारखेला.
दोन तारखेला. अरे वा.
एक दिवस आधी घेतले आपले.
मला व्हिडिओ करायचा आहे
हा.
एक दिवस आधी.
गौरी, ते मला व्हिडिओ करायचा तुझ्या बरोबर.
आजचं मैयाचं दर्शन असं आहे इथे सगळे आहेत आणि आजचा सूर्य पण एकदम छान दिसतोय. आपण थोडं खाली जाऊन बघूयात. अशा प्रकारे आजचा सूर्य आणि खाली सूर्याचे प्रतिबिंब असा हा घाट आहे. कडी कडी म्हणून गाव आहे, तिथला घाट आहे. परिक्रमावासी आता इथं आरतीसाठी आसन लावले बसलेत. आपलं परिक्रमावासी इथे आहेत. नर्मदे हर. असा छान व्ह्यू आहे. परिक्रमावासी आरती करतायत. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केसरा हिरे उटी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. पावन वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना रामाचा वाटपाही सदना संकष्टी बाबा निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय ओम जय जगदानंदी आनंद कंदी ब्रह्मा हरि हर शंकर देवा शिव हरि शंकर रुद्री पालंती. ओम जय जगदानंदी देवी नारद शारद तुम
अभिनव पद चंडी मैया, अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवक, सुर नर मुनि जन ध्यावत, शारद पदवंती. ओम जय जगदानंदी. देवी धूम्रक वाहन राजत, वीणा वादयंती मैया, वीणा वादयंती. झुमकत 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 जननन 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 रमती राजंती. ओम जय जगदानंदी. देवी वाजत ताल मृदुंग सुरमंडल रमती, मैया सुरमंडल रमती. तुरिता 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 तुरड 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 रमती सुरवंती. ओम जय जगदानंदी. देवी सकल भुवन पर आप विराजत, निज दिन आनंदी, मैया जुग जुग आनंदी. गावत गंगा शंकर सेवत सेवा तुम भव मेटंती. ओम जय जगदानंदी. मैया जी को कंचन थाल विराजत, अगर कपूर बाती, मैया अगर कपूर बाती. अमर कंठ में विराजत, घाटन घाट पूजावत, मैया जी की रतन ज्योति. ओम जय जगदानंदी. मैया जी की आरती निस दिन जो कोई पढ़ गावे, ओ मैया जुग जुग पढ़ गावे. भजत शिवानंद स्वामी, जपत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे. ओम जय जगदानंदी. ओम जय जगदानंदी, मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरि हर शंकर, देवा शिव हरि शंकर, रुद्री पालंती. ओम जय जगदानंदी.
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं दयाळुं भवानी सहितं नमामि.
नमामि देवी नर्मदे। कलोमलोकभारहारि सर्वतीर्थनायकं सुमत्स्य कच्छ नक्र चक्र चक्रवाक चर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे। महागभीर नीरकूल पापदूषभूषणं नमस्तमस्तपातकारि तारितापदाचलं जगन्नये महाभये पादपङ्कजं नमामि देवी नर्मदे। गतं तु मे पुनर्भवाप्ति
हा धडाचा बठा ना.
वरती बसूनही काही मैया आरती करतायत, ज्यांना खाली येऊ शकत नाही असं वरच्या वरती.